बॅलेट पेपरची काउंटिंग ही सकाळी 8 वाजता झाली. ती झाल्यानंतर किती मते मिळाली ते समोर आले. जेव्हा EVM check केले, अमोल कीर्तीकर एकने प्लस होते. मशीन हॅक करायची तर मी एकने प्लस कसा जाईन? हजार दोन हजारांनी मी पुढे जाईन. या निवडणुकीत बॅलेट पेपरची मते ही निर्णायक ठरली. मला बॅलेट पेपरने वाचवले, त्या मतांमुळेच मी निवडून आलो, असे शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांनी सांगितले. रवींद्र वायकर हे दगाबाजी करून निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांनी नैतिकतेच्या आधारे खासदारकीची शपथ घेऊ नये, असे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटले होते. त्याला शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. खासदारकीची शपथ म्हणजे ती काय आईची शपथ आहे का? 4.5 लाख लोकांनी मतदान केलं आणि कायदेशीर निवडून दिलंय. तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या करा, त्याबद्दल काही म्हणणं नाही, पण उगाच माझी बदनामी करू नका, असं रवींद्र वायकर यांनी म्हटलं आहे. रवींद्र वायकर यांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी मीडियाशी ते संवाद साधत होते. खासदारकीची शपथ म्हणजे आईची शपथ, वडिलांची शपथ किंवा देवाची शपथ नाही. तुम्ही पराजय मोठेपणाने पचवायला शिकलं पाहिजे. मी पराभूत झाल्यावरही अमोल कीर्तीकर यांना सॉरी म्हटलं. मला कुणाला दुखवायचं नाही, पण मला टार्गेट केलं जात आहे. माझ्या विरोधात निगेटिव्हिटी करण्यात आली. त्यांना मुलाला विधानसभेला उभं करायचं असेल, त्यामुळे माझी बदनामी करण्यात येत आहे, असा आरोप रवींद्र वायकर यांनी केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.